दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूरच्या पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माणेकरी शाळेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सुजाता मुनकंपल्ली, प्राथमिकचे मुख्याध्यापक संतोष फरड, बाल विभागाच्या अर्चना मुसपेट तसंच कांता म्हेत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी अथर्व जगधने, संघरक्षित कांबळे, स्वरांजली कांबळे या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य स्पष्ट केलं.
त्याचे घटनाकार झाले. चली है ये आजादी छुल्लम बनकर, मगर कैसे, मगर कैसे. चली है ये आजादी छुल्लम बनकर, मगर कैसे, मगर कैसे. मेरे बाबा साहेब दुल्हे ना बनते तो ये आजादी की शादी ना होती, तो ये आजादी की शादी ना होती. मित्रांनो, बाबासाहेब म्हणतात, ऋषी बनो, ज्ञानी बनो, तपस्वी बनो. अरे भाई सुने मगर सच्चा बनो. सच्चा बनने की भीम जी की कसम है, सच्चा बनने की भीम जी की कसम है. यारो मगर किसी का चमचा मत बनो, यारो मगर किसी का चमचा मत बनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे समाजाचे व देशाचे पुढारी होते. त्यांच्या घटनेत लिहिण्याचं वाचण्याचं स्वातंत्र्य आम्हाला मिळाले. म्हणून मी ठारपणे बोलत आहे की मी लेक कोणाचा? मी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कुणामुळं झालं तुझ्या जीवनाचं सोनं, कुणामुळं झालं तुझ्या जीवनाचं सोनं, लेका जाऊ नको विसरून, लेका जाऊ नको विसरून. ए पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईनं, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईनं. जय भीम, नमो बुद्धाय.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कांचन उप्पिन यांनी केलं. याप्रसंगी शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.